ई केवायसीचे जी काही अट होती ती शिथिल करून ॲग्रीस्टॅकच्या रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. जवळपास साठ लाख हेक्टरचं नुकसान हे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यापैकी पहिल्या टप्प्यातलं जे काही नुकसान होतं ऑगस्टपर्यंतचं, त्याकरता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे. ई केवायसीचे जी काही अट होती ती शिथिल करून ॲग्रीस्टॅकच्या रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली कारवाई आम्ही सुरू केलेली आहे.
तर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. अतिवृष्टीच्या मदतीसाठी ई के वाय सीची अट शिथिल करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील साठ लाख हेक्टर शेती पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नुकसान भरपाईसाठी ई के वाय सी अट शिथिल करून ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीप्रमाणे शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी अतिवृष्टीचे जे पैसे पडणार होते त्यासाठी शेतकऱ्यांना के वाय सी करणं अनिवार्य होतं. तर आता ते के वाय सी अनिवार्य आता बंद करण्यात आलेले आहे आणि जे ॲग्रीस्टॅकचं शेतकऱ्यांचं कार्ड आहे त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे हे जमा केले जाणार आहे. तर आता शेतकऱ्यांना ई के वाय सी करायचं गरज लागणार नाही. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या भागात अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाले का आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.